गेल्या वर्षीच्या किकलीच्या मैदानात किंवा एक नंबरचा मानकरी किंवा अशा अनेक मोठमोठ्या मैदानामध्ये
आता मग कोळ्याच्या मैदानात दोन नंबरचा मानकरी, मोठ्या मैदान दोन नंबर.
कोळ्याच्या मैदानात मोठे केलं महाराष्ट्र केसरी.
हो,
बघा, कोळ्याच्या मैदानात सुद्धा महाराष्ट्र केसरी दोन नंबरचा मानकरी म्हणजे
महाराष्ट्र केसरी कोरेगावचं पण मैदानला उन्हाळ्यात राहिला, मैदानला बी राहिला.
उन्हाळ्यात कोरेगावच्या मैदानात. बघा, मोठं मैदान असलं की शंभर टक्के मान सन्मान अं, मिळतोच.
कोकण हिंद केसरीला तिन्ही वेळेला पण गेला, तिन्ही वेळेला पण तिथं फायनल राहिला, तीन वेळा गेला.
कोकण हिंद केसरी तीन तिन्ही मैदानाला फायनलला.
एक दोन तीन.
असा पतंग आहे, मूर्ती लहान पण कीर्तिमान. वय वर्ष नऊ दहा वर्ष झालेलं आहे तरी अजून बघा आजचं फॉर्च्युनरचं मैदान, मग कुठं कुणाला जावं कुठं थांबावं कळना झालं एवढं पब्लिक. आणि या पब्लिक मध्ये बघू शकताय तुम्ही दत्ता शिंदे पाटकळ यांचा पतंग. पूर्ण पावसाळ्यात बैल घरी असतो, परंतु उन्हाळ्यात अं, काम करायला सुरुवात करतो. आणि सर्वात महत्वाची घरची गाडी पळाली पतंग. आणि पलीकडे बघू शकताय पेडा. आणि आज टू व्हीलरची मानकरी झाली, गट पास, गट क्रमांक तेवीस मध्ये गट पास झाले. सगळी मंडळीत आपल्याकडे. आणि सर्वात अं, सुरुवात करूया आपण मालकांकडे, नंतर जाऊया. काय आज आनंद गट पासचा?
एक नंबर आनंद झाला. गाडी आज अ, चांगली पळाली, फाटी बी चांगली होत्या, गाडी चांगली पळाली एक नंबर मध्ये.
हा हा. आता आजच्या मैदानात असं की घरचीच गाडी का पळवली? बा- तुम्हाला वाटलं नाही का बा एवढ्या लांब यायचं, एखादा चांगला अजून टॉपचा पायरा करावा किंवा काय?
ना आम्हाला वाटलं टॉपचा पायरा करावा, पण काय झालं आम्ही जरा वासराचा अंदाज घेतला, म्हणलं आपली घरचीच गाडी चांगली पळेल शेटला म्हणलं, त्यामुळं म्हटलं घरचीच गाडी हाणूया.
हा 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 बाहेरचे नव्हते आले का पायरा बिरा?
आलेलं की पहिले भरपूर आलेलं,
हा.
पण आमचा निर्णय करता झाला.
पण म्हणलं आपले ना म्हणलं खोंड आता आपण नवीन घेतलाय म्हणल्यानंतर न म्हणलं घरचीच गाडी हाणूया.
काय पे कुठून घेतला काय पेडा नाव ना त्याचं?
तो मसवर तिथलं पालवण गाव, गंगोती तिथं पालवण म्हणून गाव आहे, तिथलं घेतलं.
हा पालवण तिथून आणलाय.
हा.
आणि पहिलंच मैदान आहे का आपलं?
आणि नाही ना, आपले तीन मैदान झाले, त्यात अं, पळशीला राहिला फायनलला, क्वार्टर फायनलला.
हा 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 क्वार्टर फायनल.
हा, त्याच्यावर परवा दिवशी चोराडला कुठलं मैदान होतं? तिथं गट काढला, वडगावला गट काढला, जयराम सीमेला टाकाटाकीत मार खाल्ला.
हा
आणि आज हे तिसरं मैदान घरची गाडी आणली.
आज काय फायनल झाले का झाला मला एवढ्या गर्दीत?
झालं झालं झालं. आणि म्हातारपणी आमच्या पतंगचा आम्हाला अप्रूप काही गट काढला झाला.
नक्की चांगल्या चांगल्या मैदानात मान ठेवतोय तुमचा.
हो हो. आणि मोठ्या मैदानात आम्हाला यश आहे पतंग मग राहायचं, समाधान करणार.
काय आणि आता चांगल्या गाड्या होत्या ना आता पण.
सगळ्यात चांगल्या गाड्या, अकरा गाड्या.
आता सेमीची काय तयारी?
म्हणजे काय काय आता परमिशन आता
बघा मित्रांनो, आज काय पायरा कोणाला काय वायदे देऊ.
आम्ही गट काढला का नाही तर आम्हाला म्हातारपणी पतंग का नाही फायनल झाले का आमचं.
झालं झालं बरोबर.
हो,
सर्वात महत्वाचं काय माहिती, घरची गाडी गट काढला तरी फायनल झाल्या गतच आहे. सेमीला बी काय सुखदुःख जास्त राहणार नाही, कारण टू व्हीलरची ऑलरेडी टू व्हीलर घरी घेऊन जाणार आहेत.
काय ना काय नाही. आणि आता पतंग पूर्ण आम्हाला अपेक्षाच नाही, पण तो आमच्या अपेक्षा पूर्ण केलेल्या आहेत त्यानं, आणि अजून तो करतोय अजून.
हा हा तसं बघायला गेलं तर बैलाची शरीरयष्टी असं म्हणणार नाही की साधा बैल पळेल, पण
हो हो. आणि किती दिवस झाले, लय दिवस झाले बैल पळतो. ह्याच्यावरचे सगळे बैल रिटायर आहेत तसे.
हा रिटायर आहे. किती वय झाला असेल तरी?
तरी आता आठ नऊ वय झाले, आठ नऊ
नऊ वर्ष झाले.
वर्ष नऊ वर्ष झाल्यात.
नऊ.
आठ नऊ वर्षाचा बैल झाला.
बघा मित्रांनो, नऊ वर्षाचं वय झालेलं आहे आणि अजून पळतोय. आणि आजच्या या फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये गट पास आहे, गट क्रमांक तेवीस ना बंदीच्या काळात घेतलेला.
बंदीच्या काळात आपण विकत घेतला. हा,
बैल बघू शकताय परत एकदा व्हिडिओच्या माध्यमातून. तसं बघायला गेलं तर वासरू आणि बैलाची लेवल एकसारखीच आहे आणि अनेक बैलांना गुलाल दिलेला आहे. भले मालकानं वायदी घेतली असेल काय असेल, परंतु अनेक बैलांबरोबर हा टॉपचा बैल पळाला आहे आणि अनेक मैदानाचा मानकरी, अं, गेल्या वर्षीच्या किकलीच्या मैदानात किंवा एक नंबरचा मानकरी किंवा अशा अनेक मोठमोठ्या मैदानामध्ये
आता मग कोळ्याच्या मैदानात दोन नंबरचा मानकरी, मोठ्या मैदान दोन नंबर.
कोळ्याच्या मैदानात मोठ्या केलं महाराष्ट्र केसरी.
हो,
बघा, कोळ्याच्या मैदानात सुद्धा महाराष्ट्र केसरी दोन नंबरचा मानकरी म्हणजे
महाराष्ट्र केसरी कोरेगावचं पण मैदानला उन्हाळ्यात राहिला, मैदानला बी राहिला.
उन्हाळ्यात कोरेगावच्या मैदानात. बघा, मोठं मैदान असलं की शंभर टक्के मान सन्मान अं, मिळतोच.
कोकण हिंद केसरीला तिन्ही वेळेला पण गेला, तिन्ही वेळेला पण तिथं फायनल राहिला, तीन वेळा गेला.
कोकण हिंद केसरी तीन तिन्ही मैदानाला फायनलला.
एक दोन तीन.
असा पतंग आहे, मूर्ती लहान पण कीर्तिमान. वय वर्ष नऊ दहा वर्ष झालेले आहे, तरी अजून सातारा, सातारचे एक जबरदस्त आजच्या सुद्धा मैदानात गाडी पळाली.
सातारा.
गट क्रमांक तेवीस मध्ये जाऊन बघू शकताय आणि सेमी फायनल साठी पात्र आहे. बघूया आज काय काय घडतंय ते. धन्यवाद.
धन्यवाद.